नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
सुरुवातीला मी अभिनंदन करतो, कारण आजच्या पत्रकार परिषदेत तुम्ही आमची दखल घेणारच आहात आणि तुम्ही सुद्धा कलाकार आहात, आम्ही सुद्धा कलाकार आहोत. मग आमचं दुःख तुम्हाला कळलं आहे. आणि मी याच्या आधी पण पत्र परिषद घेतल्यात, पण हा विषय इतका चिघळला आता याच्यामध्ये वैयक्तिक हेवेदावे चालू आहेत. माझं मत असं आहे, तुम्ही यामध्ये असं म्हणू शकता की अनिरुद्ध शेवाळे असे बोललेत, माझे कार्यक्रम पूर्ण देशात होतात, नुसतं महाराष्ट्रापुरता मी मर्यादित नाही. सरकारचे नियम असे आहेत की तुम्हाला वार्षिक उत्पन्न चाळीस हजार पाहिजे. वर्षामध्ये चाळीस हजारात उत्पन्न हे चुकीचं नाही का? शासनाचे नियम जे आहेत, हॅलो, चाळीस वर्ष झाले आतापर्यंत तेच नियम ठेवले आहेत. दारिद्र्य रेषेखालील व्यक्तीच्याही नियमात आता बदल केले आहे. चाळीस वर्ष वार्षिक उत्पन्नामध्ये कोण माणूस जगू शकतो चाळीस रुपये चाळीस हजार रुपयामध्ये? तर शास मी नेहमी पत्र परिषद म्हणजे पत्र परिषद सांगितलंच मी, पण शासनाला मी डायरेक्ट पत्र लिहिलेत. आणि आता परवाच्या दिवशी वडेट्टीवार सोबत चर्चा झाली या बाबतीमध्ये. पन्नास वर्षाचं वय आहे, अहो माणूस पन्नास वर्षात मरते, किती वर्षात मरते? आम्ही हे लोक त्यांना म्हटलं की तुम्ही पाच वर्ष शिथिल करा, पंचेचाळीस वर्षामध्ये मानधन लागू करा आणि चाळीस वर्षाच्या ऐवजी दारिद्र्यरेषेखालील माणसाला जे उत्पन्न पटवारी देतो त्या उत्पन्नात कलावंतांना द्या, म्हणजे नियमात फरक पडणार नाही आणि नियमात शाहीर शाहीर बसेल. दुसरी गोष्ट अशी आणखी, ज्या कलावंतांनी आयुष्यामध्ये पंधरा वर्षेपर्यंत समाज माध्यमातून कलेच्या माध्यमातून समाजामध्ये प्रबोधन केलं अशाच कलावंतांना मानधन लागू होते, हा शासनाचा नियम आहे. याच्यामध्ये तर असे आहेत की जे कलाकार नाहीत, ज्यांना सूरताल कळत नाही, ज्यांना प्रबोधन येत नाही, ज्यांना इतिहास माहित नाही, तसे लोकांचे मानधन चालू करतात, हे चुकीचं आहे. आणि माझं एक मत आहे, अनिरुद्ध शेवाळे एक कलावंत म्हणून माझं असं एक मत आहे की आता ही पालकमंत्र्यातर्फे जी समिती केली जाते ही समिती बरखास्त झाली पाहिजे आणि सरळ सरळ हा जो नियम आहे हा कला कलावंतांचा हा शासनाचे प्रशासकीय अधिकारी जे असतात त्यांच्या मार्फत ठेवा, जेणेकरून आम्ही जर चुकले ते प्रशासकीय अधिकारी त्याच्यावर पैसा वसूल करू, सस्पेंड करू आम्ही त्यांना. कलावंतांनी याच्यात काय कराल तुम्ही आज सांगा बरं? ज्यांनी ज्यांनी वीस वर्षापासून मानधन घेतलं ते पैसे वापस देणार आहेत का कलाकार? नाही देत. आणि हा प्रश्न कसा उद्भवला माहित आहे का? हे कलावंत जे पदाधिकारी असतात, कोणी कुणाकडून जो पैसा घेतो त्याचं तुम्ही लिगली दाखवू शकत नाही. कोणी कोणा पैसा घेतला काय काय दाखवाल तुम्ही? हाताने मोजून जर एकाने वीस हजार घेतले आणि त्याचं मानधन पास करू, काय दाखवाल तुम्ही? म्हणून कोणी लोकप्रतिनिधी कलावंतांचे जे काही आहेत हे या समितीत असावेच नाही, पालकमंत्र्यांचे नियमच नाही. दक्षिण मध्य सांस्कृतिक केंद्राचं मानधन जे पास होते ना त्या फाईल केंद्र सरकारमध्ये जे अधिकारी बसले आहेत ते पास करतात, तिथे समिती नसते.
नियमाच्या विरोधामध्ये लोकल लोक तर काम करतातच हो, पण जर अधिकारी जर चुकले, प्रशासकीय अधिकारी, तर आपण त्यावर कारवाई करू शकतो. म्हणून माझं एक मत आहे, अनिरुद्ध शेवाळे असं मत तुम्ही उद्या द्या पेपरमध्ये. अनिरुद्ध शेवाळे म्हणतात की ही पालकमंत्र्याद्वारे जी नियुक्त कमिटी असते ही बंद करा, रद्द करा, बरखास्त करा.
सध्या कोण आहे या समितीमध्ये, कोण आहे सदस्य?
हे लोक आहेत ना, बावनकुळे जे आहेत, घुले आहेत अध्यक्ष त्याचे, आणि ही समिती पालकमंत्री तयार करतो. मग पाल
आम्हाला माहिती मिळाली की पालकमंत्रीचे अधिकार आता अ, हे केले आणि जिल्हाधिकारीकडे दिला.
आता पालकमंत्री, माझा गोंधळ होतो, इथले वेगळे, तिथले वेगळे, चंद्रपूरचे वेगळे, नागपूरचे वेगळे, नेमके कोणते पालकमंत्र्यांनी ते?
नाही, प्रत्येक जिल्ह्याचा जो पालकमंत्री असतो त्याच्या अखत्यारीत असते.
आता तुमचे पालकमंत्री कोण आहे तिकडे? म्हणजे इकडचे नागपूर जिल्ह्याचे जे म्हणतात ते तुम्ही ते का?
देवेंद्र फडणवीस आहेत. हो हो.
नाही, पण मी नियमाने सरांसोबत ते नियमाने सर आहे जिल्हा परिषदचे, त्यांचे म्हणणं आहे की पालकमंत्रीचे अधिकार आम्ही खात- हे रद्द केले आहे, जिल्हाधिकारी आता आम्ही दिले आहे.
प्रत्येक जिल्ह्याच्या समित्या वेगळ्या आहेत, जिल्हा वाईज समित्या आहेत आणि तिथले पालकमंत्री निवड करतात. तिथले पालकमंत्री कमिटीची निवड करतात, निवड समिती.
नाही, त्यांनी जिल्हाधिकाऱ्याकडे दिलं हे अजूनपर्यंत आम्हाला माहित नाही कलावंतांना. आणि जिल्हाधिकाऱ्याकडे जर दिलं असेल तर जर असा जर घोळ होत असेल तर आम्ही जिल्हाधिकाऱ्यावर बरखास्त करण्यासाठी आम्ही आंदोलन करू.
नाही नाही, आता हल्ली आता जी माहिती मिळते, खरं काय मला माहिती नाही आहे.
हा हो हो
आता त्यांचं असं म्हणणं आहे की आता ही जी आहे ती समितीचा अध्यक्ष वगैरे जो काही असतो आता तो राहणार नाही आहे. आता कलेक्टर महोदय त्याचे अध्यक्ष राहणार आहे.
बरोबर आहे.
राहणार आहेत ना, नंतर राहणार आहेत ते.
तुम्हाला
मग आतापर्यंत जे काही घोळ झाला त्याचं काय?
पण.
आणि आणि मृत्यू.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद.